हरियाणामध्ये भाजपाचं कमळ फुलणार, सलग तिसऱ्यांदा सरकार स्थापण्याची संधी. जम्मू काश्मीरात काँग्रेस आघाडीची निर्णायक वाटचाल. काँग्रेस आघाडीला बहुमत मिळण्याची शक्यता. भाजपा प्रथमच बनणार जम्मू काश्मीरात विरोधी पक्ष. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची तब्येत बिघडली, मंत्रिमंडळ बैठकीसह सोलापूर दौरा रद्द. इम्तियाज जलील यांचा पुतळा जाळला. शौर्य प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी जाळला पुतळा. संभाजीनगर नावाच्या पाठीवर काळे फासल्याचा निषेध. धामणी धरणग्रस्त संग्राम संघटना आक्रमक. गेल्या 24 वर्षांपासून धरणग्रस्त पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत. मुंबईतील भुयारी मेट्रोला प्रवाशांचा उत्तम प्रतिसाद. पहिल्याच दिवशी 15,000 प्रवाशांनी केली सफर. नोकरदारांसाठी ही मेट्रो फार उपयोगी.